नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर असून शेतकऱ्यांसोबत संवाद साधत आहे. कर्जमाफीच्या विषयावरून त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली. नुकतंच बोलताना उद्धव ठाकरे यांनी म्हटले की केवळ विरोधी पक्ष म्हणून आदळआपट करायची हा माझा उद्देश नाहीये. माझा पक्ष चिन्ह चोरले गेले, मात्र माझी माणसं जाग्यावर आहेत. नुसती शेतकऱ्यांची जमीन वाहून गेलेली नाही तर शेतकऱ्यांचे आयुष्य वाहून गेले आहे. त्या वाहून गेलेल्या आयुष्याला आपण जर आता आधार दिला नाही तर मग पुढे काय करणार? जमिनी सर्व हे ढापणार, कारण यांना सर्व माहीत आहे की कुठून काय जातंय. अगोदर हे तुमच्याकडून एकदम कमी भावाने जमीन घेणार आणि त्यानंतर या जमिनीची सोन्यापेक्षाही जास्त किंमत वाढेल. अजित पवारांच्या पोराचे प्रकरण काढलंय अंबादासने. हे सर्व चक्र फार जास्त घाणेरडे आहे. महामार्गातील जमिनी कोण खरेदी करतंय बघा. शक्तीपीठ महामार्गाच्या शेजारी कोण जमीन खरेदी करतंय ते देखील बघा. शक्तीपीठ महामार्गाच्या बाजूच्या जमिनी दलालांच्या आहेत. उद्धव ठाकरे टोमणे मारतात असे मुख्यमंत्री बोलतात. न्याय मागितला की टोमणे मारतात असे बोलतात. एवढंच नाही तर पुढे बोलताना उद्धव ठाकरेंनी म्हटले की मी माझे कर्तव्य म्हणून कर्जमुक्ती केली होती, उपकार म्हणून नाही. आज तर मी कोणीही नाहीये. माझे वडील चोरले, पक्ष चोरले, सर्व काही चोरले. माझी माणसं जाग्यावर आहेत, ती नाही तुम्ही चोरू शकत. माझं कर्तव्य आहे की काहीही नसताना ही जी ताकद आहे त्या ताकदीसाठी काम करणं. राज्यातील शेतकरी संकटात आहे, या सर्व व्यथा मी ऐकत आहे आणि या माहिती नाहीत असेही नाहीये. उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंचा नगर विकास मंत्री म्हणून उल्लेख केला. मुख्यमंत्री व्यस्त आहेत, शेतकरी टाहो फोडतायत आणि सीएम बिहारमध्ये तिथे जाऊन म्हणतात ये अंदर की बात है, बिहारवर पीएमचं प्रेम आहे. एवढंच नाही तर बँकेचा फायदा होऊ न देता कसा शेतकऱ्यांचा फायदा होईल ते सीएमने सांगावे असेही उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. एकंदरीतच एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला. एवढंच नाही तर पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणात उद्धव ठाकरेंनी देखील प्रतिक्रिया दिली. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.